आज आपल्या घरच्या गणपती बाप्पांचा शेवटचा दिवस आहे. नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? मजेत असायला पाहिजे. मी Anil Amberkar आपलं स्वागत करतो आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर गणपती बाप्पांचं आज विसर्जन आहे. आज आमच्या वाडीमध्ये 7 दिवसांनी विसर्जन करतात. तोच व्हिडिओ असेल आज विसर्जनाचा. तयारी काय काय करतात ते तुम्हाला यावेळेस दाखवतो आणि नंतर मग विसर्जनाची पूर्ण मिरवणूक पण असेल. चला तर भेटत राहूया मध्ये मध्ये या व्हिडिओमध्ये. हे भांडेकरांचं घर उघडं आहे बघा, गणपती आहेत म्हणून, पण उद्या बंद. जाणार ना तू आज? हा, ही जाणार आज. याची बिल्डे बनवणं चालू आहे. मुंबईत नाही का मागवलेला खास ह्या सगळा ह्या जेवण निवेद बनवू, हे असे विसर्जनाच्या वेळेस बिरडे लाडू बिडू बनवू.
येत नाही ना सणासुदीक, त्यांना सुटी नसतात.
हे बघ काय म्हणतात ते, बायका पळून जातात म्हणतात आमचे.
बरोबर बोलला. बाई म्हणजे घरातला देवाधर्माचा करूक त्यांना सुटी नसतात.
हे असं असतं.
सुटी असतात त्यांना.
मग हे अशी आमका माणसा बोलवू लागतात खास स्पेशली. आमचा माणूसच काय बोलत नाही हा.
एवढा काम.
शिदोरी आहे, शिदोरी, पुड्याची पानं, त्याच्यामध्ये खोबरा आणि काय काय आहे?
तांदूळ, वाल, काळे वाटाणे, धूप, कापूर, मुगाची डाळ, चण्याची डाळ, हिरवे वाटाणे, सफेद वाटाणे, मूग आणि खोबरा.
खोबरा. सगळी शिदोरी चालली आहे. वर्षभराचं सामान पार्सल होतंय बाप्पांचं, वर्षभराचं सामान.
अजून लाडू बांधूचे.
अजून लाडू बांधूचे आहेत. वर्षभराची भेट आहे पूर्ण. किती बांधता आता?
हे 11 झाले, अजून उंदराचे 7 बांधूचे आहेत ना.
हे 11.
आणि मग लाडू धरून 12 झाले.
अच्छा, हे 12 शिदोऱ्या बाप्पांसाठी आणि 7 उंदरासाठी.
लाडू ह्याच्यात बांधले की ते 12.
कशासाठी करू?
मग
हे 7.
हे उंदराचे गणपतीचे झाले लाडू.
मी कसं त्याच्यातच बांधतय ना, पाना हे, जाड होतात ना, म्हणून मी चौकोन करून बांधतय.
हे बघ, धाग्यात बांधू काय वेळ लागला. हे बघ.
शिदोरी बनता की नाही ती केव्हापासून बांधत?
ही बघ, झाली बांधून.
झाली.
धागो माका मिळत कापून दिशी ती बा.
हे नाही ह्याच्यातलं. घे घे ह्याच्यातलं तो.
नाही ना.
दुर्वा. मंगलमूर्ती. बाप्पा कर, बाप्पा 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 कर, बाप्पा मोरया कर, बाप्पा कर कर. हे बघ तिकडे बाप्पाकडे बघ, बाप्पाकडे बघ.
या.
बेर्डी आणि शंकरपाळे झाले तो.
आपण ह्याच्यातनं जाऊया, लोकल जाऊन येऊया.
कशा?
चिपळूण वगैरे बघू.
दत्तवाडीत जाऊ बाबा.
दत्तवाडीला काही नाही झालं असं तो वरनं हातीला भेटेल.
ही तळताय बाई, मुंबईवरनं स्पेशल आणलेली.
दाखवूच ना.
शंकरपाळे करता बनवता. एका पण मुंबईवरनं पार्सल आणलेला आम्ही.
दे, बरं झालं दे. आज तुझी घातली ते.
विसर्जनाच्या अगोदरची गणपती बाप्पांची पूजा.
बाप्पा मोरया कर, बाप्पा मोरया कर, बाप्पा मोरया. अरे वा, मोरया बाप्पा मोरया.
बाप्पा मोरया. गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
बाप्पा बोल होय.
दुर्वा. मंगलमूर्ती. आपण जाऊया आपल्या घरी, आपल्या पण बाप्पाची पूजा आणि आरती करून घेऊया विसर्जनाच्या अगोदरची. पूजा करू लागता ना अगोदर, आरतीच्या अगोदर देवाची. मग ऐकत नाही बघ, डायरेक्ट आरती करा म्हणता. विसर्जनाच्या वेळेस दह्याचा नैवेद्य दाखवायला लागतो आणि हे लाडू आहेत.
साखर टाकू गोवी.
बाय घंटा आण आतमधनं. मोरया.
हे तांदूळच बघ वाटी. हे बघ, हे बघ.
मोरया. साधू करता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची. वंदना जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. देवा पदात्मता वा वा करोमि यज्ञं सकल परस्मै नारायणायति समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्ण दामोदर वासुदेव हरी श्रीधरं माधवं. विसर्जनाच्या अगोदरचा नैवेद्य.
मी साडी नेसते ना, काही कळत नाही.
रोमा की जय.
पाहुणे होती तेव्हापासून म्हणजे थांब जरा, पाहुणे जाऊ दे, मग बोलूया डॉक्टर.
इथे मध्ये टिंब काढा.
काका भेटू बोलवलं.
साधं टिंब काढ.
तो बस आता.
अरे वरती बघतच नाही ती बघ.
धर, तांदूळ.
हाक मारते तरी आवाज येत नाही पण इथेच आहे.
हो, ऐकलात काय? त्याच्यातला आपल्या ते घ्या, ते लावायला. कापून घ्या, पण तरी पण त्याला पाच घ्या.
ए, तिच्या ये, तिच्या. ए, तिच्या.
बाकीच्या नंतर.
तुझ्यावरती.
मी केली.
चार कुमारिका आहेत का हे?
हा.
मग घेऊन दे, चार कुमारिका करून दे. या दोघी जणी का बोलवलंय बघाने. हे बघ, दोघी जणी इले.
काय?
हा, बस,
असं लांबून टाकलंस तरी चालेल.
हा, हे तांदूळ घे.
थोडेसे तांदूळ घे, थोडेसे तांदूळ.
आपली समय लावा.
हा, लावतो लावतो. अजून जाऊचो ना आतमध्ये देवाजवळ.
हा, आता आरस घे.
अरे, देवाजवळ लाईट आहे का रे?
आता तू घे गे, तू घे घे, तुला प्रसाद घे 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 ना, मी देते तुला. धर, हे घे. धर बाय.
प्रमाणे तुझी जी आम्ही सेवा केली आहे, चूक बी झाली असेल तर क्षमा करा आणि गावापासून मुंबईपर्यंत सर्वांना सुखात समाधान आणि त्यांच्या मनोकामना पूर्ण व्हाव्या हीच इच्छा.
होय महाराया.
धर गाई ठेव. हे धर. आमका दोन. तुका अजून ठेवची हत?
नाही नाही, बस झाली, नको.
सुरी कशा?
फळा कापून नेऊया. अरे, हय, येऊ.
वाळावरची प्रसादाची तयारी चालू आहे. वाळावर कापण्यापेक्षा आम्ही इकडनंच कापून घेऊन जातो, आहे की नाही काकू?
मग ह्या लई चांगला गो. गेल्या वर्षी वामन मामा म्हणे ह्या लई तुम्ही चांगला केलास.
आहे की नाही? बरोबर आहे की नाही?
गेल्या वर्षीपासून कापूनच नेतो ना.
चिखलात तिकडे कापण्यापेक्षा इकडे कापलेला बरा ना.
हा, येते येते.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया. मोरया.
गणपती बाप्पा.
इकडे बसवायचं असतं ना.
सगळीकडे पाहुणचार जाता जाता मागे बघ.
बघ हा.
गणपती बाप्पा आपण आपल्या दुसऱ्या घरात आणलंय, तिथे बसत आहे, ते दाखवतो तुम्हाला.
मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया.
गणपती बाप्पा.
मोरया.
मंगल मूर्ती. चलो.
गणपती चालले गावाला. पुढच्या वर्षी.
मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया.
बाप्पा. मंगल मूर्ती.
कोई नहीं है.
अकेला कोई नहीं है जिंदगी में.
सब अकेले है.
अकेले है.
सब अकेले है.
हा स्पॉट बरोबर आहे. गाणं असा टाक ना, घाबरले. इंस्टाग्रामवर नाही.
इंस्टाग्राम वरती नाही टाकत.
युट्यूबवर.
गोविंदा रे गोपाळा, गोविंदा रे गोपाळा.
पॅकेट भेटला काय?
येते की नाही येते? जा, जा, जा,
तुझ्या व्हॉट्सअपला पाठवू सगळे व्हिडिओ, याच्या व्हॉट्सअपला पाठवू तुझ्यात. ते नेहमी चाललो विसर्जना. नथ किती घातला ना आत्ते नथ बघा, आ मस्त नथ घातला ना, एकदम एक नंबर दिसता की नाही? काहीतरी बोल. हा, अरे एवढा एक नंबर दिसतोच बोललं तरी.
Thank you.
थोडक्यासाठी पाऊस आलाय. आतापर्यंत कृपा केली होती पर्जन्य राजाने, पण आता नाही आहे. गणपती आले का बघायला पाहिजे. 1.5 दिवसाच्या वेळेस जास्त होत
अरे एका कोणाला सांगून समजत नाही का रे?
ए चल मागे.
जरा मागे राहा.
जा इथं.
इंग्लिश मध्ये बोलते का? इंग्लिश मध्ये नाही, इंग्लिश
पाणी भरपूर आहे वाळाला.
नापास झालं आहे यावर.
पण हे रोज पोहणारी पोर आहे. या आई, ते समोर ठेवायचं असतं ते पहिले.
मी देते त्याच्याकडे.
हा, ते सुहास तिथूनच आहे का?
बस बस चल. जरा
मोरया.
करता दुःखहर्ता वार्ता विघ्नाचे.
सर्वांगी सुंदर शेंदुराची कंठी धरके माळ
कंठी मुक्ता फळाचे.
जय देव जय देव
जय मंगलमूर्ती. काळा त्रिनेत्री ज्वाळा लावण्य सुंदर मस्तकी बाळा तेथून या जग निर्मळ वाये दुर्गुळा. जय देव जय देव जय शिव शंकरा स्वामी शंकरा आरती ओवाळा रे. जय देव जय देव महिषा पाऊस लवलाई. जय देव जय देव महिषासुरमर्दिनी सुरवरी सुरवंदे.
हे खालान पाणी मया दादा.
इकडे प्रसादाचं काम चालू आहे.
मोठा महाराज होता.
हा शिवाजी महाराज.
मोठा रे.
गणेशोत्सव 2025 संपन्न झालेला आहे. आपलं विसर्जन झालेलं आहे. आता आपण उत्तर पूजा करून घेऊया आणि मग आता मी हा व्हिडिओ इथे संपवतो. भेटूया अशाच नवीन नवीन व्हिडिओ येते. तोपर्यंत टाटा, बाय बाय.
पूर्ण भिजलोय.